म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी 18,500 रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला 27,000 रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला 32,500 रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे.
नमस्कार, अत्यंत महत्त्वाची एक दिलासादायक बातमी आपल्यासमोर आली आहे. म्हणजे काय, पीक विमा बँक खात्यात जमा झालेला आहे. मुख्यमंत्री महोदय मोठी घोषणा, पीक विमा तिसरा टप्पा आजपासून जमा होणार. आत्ताचा पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. केंद्र सरकारचे 2022 पासून ते 2024 पर्यंत जो काही पीक विमा मंजूर केला आहे त्याचा तिसरा टप्पा अखेर आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित होणार सुरुवात आहे. मुख्यमंत्री महोदय स्वतः पत्रकार परिषद घेऊन ही महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यामुळे शेतकरी तुम्हाला अजूनही तुमच्या बँक खात्यावरील पीक विमा आकडासुद्धा मिळाला नसेल तर तुम्हाला 2 ते 4 हजार तासामध्ये जमा होण्याचा दिलासा आज तुमच्या खात्यावरील हेक्टरी 20,000 रुपये पीक विमा जमा होणार आहे. हा पीक विमा 2022 ते 24 पर्यंतचा या 3 वर्षात सर्वात रखडलेले पीक सोडण्याची मोठी लागलेले आहे. या ठिकाणी पाहायला मिळत आहे की मुख्यमंत्री महोदय पत्रकार परिषद घेऊन हे स्पष्टपणे सांगितले आहे. त्यामुळे 20,000 रुपये प्रति हेक्टर तुमच्या बँक खात्यावरील आता जमा करण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, ज्यांचे खाते बँक पोस्ट असेल, महाराष्ट्र पोस्ट असेल, महाराष्ट्र पोस्ट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, त्यांना आजच पीक विमा मिळणार आहे. आता बघा कोणत्या पिकाला किती पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे आणि हेक्टरी कोणत्या पीक विमा मिळणार आहे. म्हणजेच प्रत्येक पीक विमानुसार तुम्हाला पीक विमा वेगवेगळा असणार आहे. 2022, 23, 24मध्ये तुमचा पीक विम्याचे कोणते नुकसान झाले आणि अर्ज भरताना कोणती पिके नोंदणी गेली आहे त्यानुसार तुम्हाला वेगवेगळा पीक विमा रक्कम आता मुख्यमंत्रीच्या आदेशानंतर या ठिकाणी सोडण्यात आला आहे. त्यावेळी मुख्यमंत्री महोदय तातडीने आदेश कृषी मंत्री विभागाला दिले पाहायला मिळत आहे. टोटल 20,000 रुपये हेक्टरी पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आता या ठिकाणी जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून आलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी आदेश म्हणजेच या म्हणजे फायनल निर्णय आहे की शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. 16 जिल्ह्यांमध्ये यादी सरकारने माहिती माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे की या 16 जिल्ह्यांमध्ये जे शेतकरी राहतात त्यांना खात्यावरील आता पीक विमा दुसरा टप्पा म्हणजे तिसरा टप्पा देण्यात येणार आला आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जिल्हा जर या 16 जिल्ह्यांची यादी असेल तर खरोखर तुम्हाला पीक विमा सरकारच्या माध्यमातून आता जमा करण्यात येत आहे. गेला महिन्यापासून तुम्ही फक्त पीक विमा आज येईल उद्या येईल अशी वाट बघत होता, परंतु ठामपणे कोण सांगत नव्हते की पीक विमा कोणत्या तारखेला कधी येईल. पण मुख्यमंत्री महोदय आता पत्रकार परिषद घेऊन डायरेक्ट सांगत आहे की पीक विमा तुम्हाला 2 ते 4 तासांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येईल. 2022ला किंवा 23ला किंवा 24ला कधी सोडल, पण पीक विमा भरला असेल तर तुमच्या खात्यावरही आता पीक विम्याचे सोडण्याचे मोहर्या लागलेला आहे. टोटल 16 जिल्ह्यांची यादी बँक ऑफ मध्ये देऊन टाकले आहे. आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. 2022, 23 आणि 2024 या 3 वर्षाचा रखडलेला केंद्र सरकारकडून मंजूर केला पीक विमा साहेबांना आदेशाचा आता 2 ते 4 तासामध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी फायनल निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे, पाहायला मिळत आहे. धन्यवाद.